रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदियाद्वारे हेल्मेट वाटपचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गोंदिया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी प्रदीप नायर यांच्या हस्ते हेल्मेट वाटप या मोटारसायकल हेल्मेट वाटप करण्यात आले. यामध्ये कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी तसेच सामाजिक संस्था, ऑटो चालक, काळी पिवळी चालक आणि महिला पुरुष अशा शेकडो मोटारसायकल चालक इथे सहभागी झाले होते. त्यांना हेल्मेट वाटप करण्यात आले आणि रस्ता सुरक्षा ही काळाची गरज आहे असे संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचावे आणि रस्ता सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येते. तर गोंदिया जिल्ह्यातील वाढत असलेली वाहन संख्या पाहता रस्ता सुरक्षिततेविषयी जनजागृती व्हावी यासाठी मोटारसायकल हेल्मेट वाटप आयोजन करण्यात आले होते. गोंदियाच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया येथे सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हेल्मेट वाटप सुरुवात करण्यापूर्वी पुष्पा भाऊचे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत नाट्यकला प्रदर्शित करण्यात आले. विशेषतः रस्त्यावरून येणाऱ्यांना, बिना हेल्मेट वाहन चालवणाऱ्या मोटारसायकल स्वारांना कार्यक्रमाप्रसंगी हेल्मेटचे वाटप करत हेल्मेट वापरण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच सर्व वाहन चालकांना रस्ता सुरक्षेबाबत माहिती देण्यात आली.
एक अत्यंत चांगला कार्यक्रम उपप्रादेशिक विभागाने आज राबवलं. पूर्ण महिन्याचं त्यांचा वेगवेगळ्या दिवशी त्यांनी वेगवेगळ्या थीमवर एक त्यांनी कार्यक्रम ठेवला होता. आज त्याच्यामध्ये हेल्मेट वितरण आणि प्रशस्तीपत्रक वितरणाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. याच्यामध्ये मुख्यतः आणि एक वॉकथॉनचं सुद्धा त्यांनी आयोजन केलं होतं. याच्यामध्ये लोकांमध्ये रोड रूल्सबद्दल जनजागृता करणे आणि ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं प्रशंसा करणे आणि हेल्मेटचा वापरबद्दल जनजागृता निर्माण करण्यासाठी त्यांनी हा मोहीम राबवला होता. अत्यंत चांगलं काम आहे आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा गोंदियावासियांना मी विनंती करू इच्छितो की रोड सेफ्टीचा आपण रूल्सचं जे पालन केलं पाहिजे.
छत्तीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये विशेषतः अपघात जे वाढलेले आहेत त्यामध्ये फक्त दुचाकी, आपल्याकडे जे वाहन संख्या आहे साधारणतः तीन लाख दहा हजार ही फक्त दुचाकींची संख्या आहे. त्यामुळं जास्तीत जास्त आणि अपघातांची संख्या पाहिली तरी फॅटॅलिटीज देखील दुचाकींच्या जास्त असल्याने मग जास्त लक्ष हे दुचाकी वाहन चालकांकडे देण्यासाठी म्हणून आजचा उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा आणि मग जरी अपघात झाला तरी देखील फॅटॅलिटीज होऊ नयेत हा त्यामागं उद्देश होता.
सिग्नल के आगे रुकेगा, पुष्पा रुक के सलाम जरूर करेगा, क्योंकि जान से बढ़कर कुछ नहीं है. ट्रैफिक नियम का पालन करेगा और सुरक्षित रखेगा.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.